पंचनामे होती तहसीलदार कचेरीत नेऊन दिले.
हा बरोबर. म्हणजे तुमचं काम तिथं संपलं, पण ग्रामपंचायतच्या माध्यमातून या नागरिकांच्या घरात परत पाणी जाणार नाही याच्यावरती उपाययोजना काय केली? हा,
या वर्षी सगळं आपण चेंबर विंबर दुरुस्त करून ठेवले ना.
काय दुरुस्त केली ग्रामपंचायत? नुसतं काय कर गोळा करायला आणि खायला का?
चारे बुजवले असते तर पाणी इकडं आलं असतं ना.
हा, कुणाचं जाऊन बघा ना तिथं नाळाचं तळ. तुम्हाला अख्खे व्हिडिओ काढून मी जर त्याची बातमी करून सुद्धा जर तुम्ही तुम्हाला दिसत नाही म्हणल्यानंतर म्हणजे इथं नागरिकांनी फक्त कर करायचा, ग्रामपंचायतला द्यायचा आणि ग्रामपंचायतने तो खायचा, एवढंच काम आहे का? हा, नागरिकांना तुम्ही सांगताय पाच टक्के नुकसान कर माफ करतो, आता भरा. लोकांना पाच टक्के कर माफ करू नका, पण लोकांना जेवढा कर घेताय त्याच्याबद्दल लोकांना सुखसुविधा द्या ना. हा, एकाच माणसाच्या घरात जर तीन तीन वेळा पाणी जाते तर ग्रामपंचायत काय करते? उत्तर द्या की भाऊसाहेब, तुम्ही तर निघून चालले.
अरे काय आम्ही तो नुकसानीचे पंचनामे सरकारला कळवणार, मी उत्तर द्यायचं काय जाग्यावर?
हा, अहो नुकसानचे पंचनामे सरकारला कळवले तुम्ही, पण जे काय मागची परिस्थिती झाली त्याच्यावरती उपाययोजना काय केली ग्रामपंचायत कडून?
हा उपाययोजना तो विषय जे प्लॉटिंगचा होता त्या प्लॉटिंगची गट नंबर सकट आपण तक्रार सांगितलेली परिस्थिती निर्माण झाली त्याचं प्लॉटिंगचा गट नंबर सहित तक्रार केली तहसीलदार कचेरीत की यांच्या प्लॉटिंगमुळे आपल्याला गावामध्ये पाणी येतं, मग त्याच्यापेक्षा आम्ही ग्रामपंचायत पुढे काय करणार?
हा, या इकडे इकडे घ्या. हा, इथं सांगा, सांगा इथं सांगा. हा, काय? हा बरोबर. हा, त्याचा पाठपुरावा काय झाला त्याच्यावरती त्यांनी अक्षरशः तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो, आजपर्यंत आहे अशा चाऱ्या पडलेल्या आहेत तिथं, त्याच्यावरती त्यांनी कुठलीही उपाययोजना केली नाही. अक्षरशः त्या चाऱ्या भरून वाहत्यात, जे आहे जैसे ते परिस्थिती आहे, तुम्ही याच्यावरती काहीही केलेलं नाहीये. म्हणजे नागरिकांच्या ह्याच्यावरती जीवावर बेतल्यावरती एखादा मेल्यावर तुम्ही ह्याच्यावर काय कारवाई करणार आहे का? हा, काय केलंय मला सांगा. एक चारी काय एक नळी काय टाकली, नुसतं जेसीबीने उकरून ठेवले, अख्खं भरून गेले ते. हा, हे कोण बघणार? ह्याच्यावरती पाठपुरावा कोण करणार? हा, हे काय बघा बरं, हे अख्खं भरून चाललंय, काय केलं इथं नळी टाकली का काय केलंय मला सांगा बरं. हा, आत्ताच आहे, ज्यावेळेस तुम्ही तुम्हाला हे मागच्या जून महिन्याचं पाणी आलं त्याच्यानंतर फक्त करून ठेवलं, याच्यावरती कुठलीही उपाययोजना केलेली नाहीये. हा, आणि अख्खं पाणी सगळं भरून चालले, काय आहे? काय उपाययोजना आहे सांगा बरं मला. मी त्याच वेळेस कल्पना दिली की हे जर तुम्ही कामं केले नाही ना तर लोकांच्या घरात परत पाणी जाणार आहे.
नाही म्हणजे चारीमुळे यावेळेस कमी पाणी.
अहो चारीमुळे कमी पाणी नाही आलं, आम्ही व्हीटीपीचं रातभर जागून ते तिकडे पाणी जोडले तेव्हा ते पाणी कमी झाले, हे ह्याचं पाणी कमी नाही झाले.
हा बरोबर. नाही चारीने पण फरक, चारीने पण फरक पडला.
काय फरक पडला मला सांगा ना. आता चाऱ्या बुजवल्या तिथल्या दुकानदारांनी. चला तुम्हाला आता दाखवतो
हा
कोण आहे घ्या व्हिडिओ.
मला पाठवलं ते.
हे मी पाठीमागच हे ग्रामपंचायतला व्हिडिओच्या माध्यमातून सूचना दिली होती की हे चारीचं काम जर, थांबा पाच मिनिटं जाऊ नका, हे चारीचं काम जर तुमच्याकडून झालं नाही तर नागरिकांच्या घरात पुन्हा एकदा पाणी जाऊन नागरिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होणार आहे. मग या सर्व पूर्वकल्पना देऊन देखील ग्रामपंचायत जर काम करणार नसेल तर या ग्रामपंचायतला या केसनंद गावच्या नागरिकांनी अक्षरशः टाळं लावलं पाहिजे. या कुटुंबातील एखादा नागरिक रात्री रा- बेरात्री जर एखादा लहान लेकरू या पुराच्या पाण्यामध्ये जर बुडून मेल्यावर या प्रशासनाला जाग येणार आहे का? हा प्रश्न मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या प्रशासनाला करतोय. जर ही ग्रामपंचायत जर काय काम करत नसेल हा तर फक्त केसनंद गावातील नागरिकांकडून टॅक्स जमा करून हा टॅक्स खाणार असेल तर या प्रशासनाला अक्षरशः या नागरिकांनी टाळं लावलं पाहिजे आणि याचा जाब अक्षर वरती व्हिडिओला विचारला पाहिजे.